नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला, आज आहे होळी आणि होळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज गुरुवार पण आहे, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि चला मंदिरातसुद्धा जायचं आहे, संध्याकाळी होळीची तयारीसुद्धा करायची, स्वयंपाक करायचा पुरणपोळीचा, तो सुद्धा थोडाफार तुमच्याबरोबर मी शेअर करीन आणि संध्याकाळी होळी पेटायची ते सुद्धा शेअर करेन. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला, तिथं छानपैकी इथं पुरण शिजवून घेतलं तर बघू शकता. आणि मी नवीन पद्धतीने आता इथं पुरण करणार आहे. तर बघू शकता, वाटण बिटण काही अजिबात करणार नाही आहे. तर अशा पद्धतीचं आपण पुरण शिजवून आणि पाणी काढून घेतलं आणि जे आपलं पावभाजीचं मिक्सर असतं त्याने मी ह्या अशा पद्धतीने पुरण आता झटपट असं बारीक करून घेणार आहे. तर मस्त होतं हे पुरण. तर अशा पद्धतीचं केलं तर थोडीशी डाळ जास्त शिजवून घ्यायची आणि अशा पद्धतीने आपण बारीक करून घ्यायचं, जेणेकरून आपण चाळणीव करतो त्याच पद्धतीने हे पुरणसुद्धा होतं. छानपैकी बारीक झालं का लगेचच आपण याच्यामध्ये गूळ घालून घेणार आहे. तर बघू शकता, तर गूळ मी बारीक करून घेतला, पण थोडासा वलसर गूळ आहे त्याच्यामुळं परत त्याच्या गाठी वगैरे झाल्या तर गूळ घालून घेतला. छान आता परतून घेणार आहे आपण. तर पातळ वगैरे झाले तर अजिबात काही घाबरायचं काम नाही, तर मस्त परत पुन्हा घट्ट होतं. तर अशा पद्धतीने छानपैकी आपलं पुरण परतून झालं आहे. ओळखायचं कसं तर मध्ये प उलटणी पळी काय असेल ते उभं करून बघायचं. उभं राहिलं तर मस्तपैकी आपलं पुरण आता परतलं गेलं. तर अशा पद्धतीने करून बघायचं, अंदाज नसेल तर. तर कलरसुद्धा चेंज होतो पुरणाचा. पुरण आपलं रेडी झालं, लगेचच आपण आता आमटी करून घेणार आहे. तर इथं लसूण, कढीपत्ता, मसाले घालून छान परतून घेतलं. तर अशा पद्धतीने आणि गरम पाणी घालून घ्यायचं बरं का. खूप छान आमटी होती आणि आमटी तर तयार झाली. लगेचच इथं आता भज्याचं पीठ भिजवून घ्यायचं. असा झटपट झटपट भरपूर सणाच्या दिवशी धावपळ असते. तर मस्त इथं पीठसुद्धा भिजवून घेतलं. इथं हिरवी मिरची, लसूण, ओवा, जिरे वाटण करून घेतलं होतं, ते सुद्धा मस्त कालून साईडला ठेवून द्यायचं आहे. आणि इथं बघा आता पूजाची तयारी करून घेतली. यांनी सकाळीच बाकीचं सामान सगळं पूजाचं आणून ठेवलेलं होतं, तर सर्व तयारी करून घेतली. लगेचच आपण आता नैवेद्य करायला घेणार आहे. नैवेद्य आणि एक दोन तीन पोळ्या करून घेणार आहे मी, जेणेकरून मी आता उशिरा जेवण होणार आहे तर उशिरा पोळ्या करणार आहे आणि मंदिरातसुद्धा जायचं आहे मला. तर नैवेद्य वगैरे करून होळी वगैरे पेटवून अशा तर सर्व घरचं आवरून जाणार आहे मी मंदिरामध्ये. तर चला, इथं पो नैवेद्य वगैरे सुद्धा छानपैकी तयार झाले. बाकीचं सुद्धा कुरड्या पापडे तळून घेतल्या होत्या. नैवेद्य आता मी भरून घेणार आहे छानपैकी. तर बघू शकता आपल्या स्वामीला पुरणपोळीचा नैवेद्य आणि आपल्या होळीला सुद्धा पुरणपोळीचा नैवेद्य, असे चार पाच नवीन नैवेद्य करून घेतले, ते ताटात भरून घेतले.
तर मस्त नैवेद्य भरून घेतले, दोन तीन पोळ्या करूनसुद्धा घेतल्या. बाकीचा स्वयंपाक सगळा रेडी झाला. बघू शकता मा आमटी किती सुंदर झाली. भात वगैरे तर इथं छानपैकी भात आणि भजे वगैरे मी नंतर करणारे जेवण वगैरे. तर अशा पद्धतीने सर्व तयारी झाली. आणि मी तुम्हाला सकाळी तर बोलले होते की मला सत्यनारायणाची पूजा मांडायची, तर छानपैकी पूजासुद्धा मांडून झाली. आता पुस्तक वाचन करायचं, तर दीदी इथं पुस्तक वाचन करते.
मला संतती नाही. या व्रताने माझी अनिच्छा साध्य होईल. राजाने नंतर साधू वाल्याने व्यापार पूर्ण करून तो आनंदाने घरी गेला. त्याने पत्नीला हे संततीदायी व्रत करण्यास व्रत सांगितले व.
कृष्णा मोत्र हरे सीताराम माधव गोपिका जानकी नायकम रामचंद्र हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे कृष्ण हरे कृष्णा कृष्णा कृष्ण हरे.
तर मस्त इथं आरती वगैरे झाली, पुस्तक वाचन करून झालं. आणि आजचा दिवस तर बघा किती सुंदर आहे. तर आज होळी आहे, होळीच्या दिवशी गुरुवार आला आहे आणि स्वामीला पण जायचं आहे.
तन्मय चप्पल काढ. पप्पांची.
पूजासुद्धा मांडली, खूप सुंदर वाटते. आणि घरात बी पूजा, बाहेर दारातसुद्धा होळी झाली, मंदिरातसुद्धा गेलो, पुरणपोळीचा जे नैवेद्यसुद्धा सगळ्या देवांना केला किंवा आपल्याला दाखवण्याचं हे आलं. तर सत्यनारायणाची पूजा आपण दर याला करतो. तर आपण रव्याचा प्रसाद मांडितो आणि आपले वरण भात वगैरे हे असतं. तर आपण जेव्हा केव्हा मोठी पूजा मांडतो तेव्हासुद्धा पुरणपोळीचा सत्यनारायणाला नैवेद्य असतो. आणि आज बघा तर होळी आहे, तर सत्यनारायणाच्या पूजेला सुद्धा पुरणपोळीचा नैवेद्य आहे. आणि जे ते आपण जो प्रसाद बनवतो तो प्रसादसुद्धा आहे. तर अशा पद्धतीने छानपैकी सत्यनारायणाची पूजासुद्धा पार पडली, आरती वगैरे झाली. आणि इथं आता आम्ही दारामध्ये होळीसुद्धा पेटवली. छोटीशी होळी पेटवत असतो आम्ही दरवर्षी दारामध्ये. तर होळी वगैरे सुद्धा पेटून आणि आम्ही आता जाणार आहे मंदिरात. तर तिकडं थोडंफार काही शूट झालं तर ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
बंद झाला वाटतं मग. मग आपण माझा चला रे. चला चला. मग चला. तन्मय चल किंवा तुझी जोर काढा मी देऊ नका. जा तिकडे. मला सांगितलं व्हिडिओ काय ओ गो बिहारी आला आत्ताशी.
बॉम्बला आला
यू पी से आया हो भैया सायकल लेके.
मस्त होळीची पूजा वगैरे करून नैवेद्य ठेवून पुरणपोळीचा आणि छानपैकी दारामध्ये होळी पेटवली.
ए बिहारी की सायकल है वो.
स्टँड गायब केला.
तर बघू शकताय.
डॅन्या कुठे, न्याने कुठे, न्याने मोने. कोमल प्लीज मला सांगण्याची गरज नाहीये.
कसं जाऊ आता इकडं?
दिल देते आशिक सभी. चला.
सोम जा, सोम जा पळ बोंबल. अरे खरं बॉम्ब मार.
चला ते तर छानपैकी आता हळदी कुंकू लावून फोटो
बास बास काय मग
हा हा पडलो.
काढून झाले आणि इथं छानपैकी आता पाच फेऱ्या मारून घ्यायच्या पाण्याचे वेढे घालून.
डोकं आपट सोम. ते
डोक्यातलं पाणी तर निघन,
तर प्रत्येकाच्या
नारळ
डोक्यातलं पाणी तर निघन.
दारापुढं होळी पेटवल्या जाते आपापले आणि छानपैकी नैवेद्य वगैरे दाखवलं जातं.
तो असा खरंच बोंबलत असतो.
अशा पद्धतीने पाण्याचा रात्रीचा असा गरका मारायचा आणि दुसऱ्या दिवशीसुद्धा इथं हेल हेल बोलल्या जातं, हेल घाली त्या आमच्याकडं प्रा असं म्हणत्या. तर सकाळच्या पारी उठलं का अगरबत्ती लावायची, पाणीची कळशी भरून आणायची, त्याने हेल घालायचा आणि जे आपण काय नैवेद्य करतो तो सुद्धा सकाळी होळी उचलताना सुद्धा नैवेद्य ठेवला जातो.
सोम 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 थंड घे लोक. तन्मय काय होतंय? थांबे, बाहेर नसतं निघायचं मधून. ज मधून निघायचं.
बाय नको बाय.
टाकलाय.
चला तर आता इथं आम्हाला निघायचं आणि मंदिरात तर इथली सगळी पूजा वगैरे झाली आणि आता मंदिरात जायचं आहे. तर मंदिरात सुद्धा तिथं होळी वगैरे असेल ते सुद्धा तुमच्याबरोबर मी शेअर करीन.
त्याच्या डोळ्यावर येत आहे ते. ते फार ओल्लं झालं. जा त्याला चक्कर मारायला घेऊन आता इकून
कुकू बाहेर होय ना. बाबा हा ना. गोकुळ चाल, चक्कर मार बाहेर.
मार चक्कर.
असं करायचं बघ, असं उलटा हात करा. वा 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 वा
त्याचा आवाज निघाला का?
वा वा वा.
चला तर आम्ही आलो आता इकडं मंदिरामध्ये आणि मंदिरामध्ये स्वामीच्या दारामध्ये सुद्धा खूप मोठी होळी होती. तिथं सुद्धा दर्शन वगैरे घेऊन आम्ही आता आरती, तर आरती होळी होळी असल्यामुळं किंवा होळी पेटवत होते त्यामुळं थोडीशी दहा मिनटं लेट आरती झाली. आम्हाला वाटलं आरती झाली जणू, पण आजसुद्धा नशिबात आमच्या आरती होती. थोडंसं लेट गेलो तरी पण आरती लेट चालू झाली होती. आम्ही गेल्यानंतर दोन तीन मिनटांनी आरती चालू झाली, जेणेकरून तिथं खूप मोठी होळी वगैरे पेटवली होती. तर छानपैकी इथं आरती झाली, दर्शनं घेतली. आता आम्ही निघालो आहे. चला तर घरी आलो तर दीदी गरम गरम पोळ्या करीत होती आणि आता आम्हाला जेवणं करायचे. मंदिरातून आम्ही जाऊन आलो आणि नैवेद्य वगैरे मी अगोदरच दाखवून गेलेले होते. तर तिने गरम गरम छानपैकी पोळ्या केल्या. आता आम्ही जेवणं करणार आहे. भज्या आणि पोळ्या करायच्या राहिल्या होत्या, त्या गरम गरम करून घेतल्या. या सगळे जेवण करायला पुरणपोळीचं जेवण आहे. तर चला आम्ही जेवण करतो, तुम्ही सुद्धा जेवण करायला या. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.